हिंदू पंचांगानुसार वर्षभरात चोवीस एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे असे महत्व आहे. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचे नामस्मरण करतात. चोवीस एकादशी मधील कामिका ही एकादशी आषाढ कृष्ण पक्षात येते. कामिका एकादशीचा उल्लेख धर्मग्रंथात पापमुक्ती देणारी व आत्मशुद्धी साधणारी एकादशी म्हणून केला आहे. तसेच या एकादशीच्या व्रताने नकारात्मक ऊर्जा आणि व्यक्तिगत अडचणी कमी होतात असे मानले जाते. या एकादशीच्या दिवशी तुळशीपत्रांनी भगवंताची पूजा करावी. म्हणजे कमळाचे पान जसे पाण्यातून अलिप्त असते त्याप्रमाणे तो मनुष्य पापांपासून अलिप्त राहतो. या दिवशी तुलसी दल, तुलसी मंजिरांनी भगवंताची पूजा करावी. जो मनुष्य या एकादशीच्या दिवशी देवघरात किंवा मंदिरात रात्रंदिवस दिवा लावतो त्याच्या पुण्याची संख्या चित्रगुप्तालाही मोजता येत नाही. तसेच त्याचे पितर स्वर्गात राहतात व अमृताने तृप्त होतात. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी तुपाचा किंवा तेलाचा दिवा देवापुढे लावतो तो कोटी कोटी दिव्यांच्या प्रकाशात सूर्यलोकाला जातो. भगवान विष्णूंना प्रिय असणारी तुळस हिचे महत्व इतके आहे की तुळशीचे दर्शन घेतले असता ती अखिल पातकांचा समुदाय नष्ट करते. तुळशीला स्पर्श केला तर ती शरीर पवित्र करते. तुळशीला वंदन केले तर ती रोगांचे निरसन करते. तुळस अंगणात लावली म्हणजे भगवान कृष्णाचे वास्तव्यच आपल्या घरात झाल्याप्रमाणे होते. भगवंताच्या चरणावर तुळशी दले अर्पण केली असता मुक्ती मिळत असते. त्यामुळे या एकादशी तुलसीदल, तुळसी मंजिरांनी भगवान विष्णूंचे पूजन अवश्य करावे. तसेच विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. एकादशीचा उपवास करताना दशमीस एकभुक्त राहावे व एकादशीच उपवास करतात. विष्णू पूजन, तुळशी पूजन करतात व द्वादशीस पूजन करून पारण सोडावं. एकादशीच उपवास धरला तरी फलाहार करावा, उपाशी मात्र राहू नये. भगवंताचे नामस्मरण करावे. शेवटी आपण जी काही उपासना करतो त्यात आपले भगवंताबद्दल प्रेम, भक्ती असणे हे महत्वाचे. तसेच एकादशीच्या दिवशी एकादशी व्रत करू शकलो तर उत्तमच असते, पण नाही करू शकलो निदान या दिवशी भात अथवा तांदळाचे कोणतेही पदार्थ जसे पोहे, कुरमुरे, इडली, पापड, भाकरी इत्यादी खाण्याचे टाळावे. त्यामुळे वातविकार जसे पोटात गॅस व कंबर दुखणे या तक्रारी कमी होतात.